नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या कोकणी यारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज आपली गाडी चालली थेट परचुरी गावात चालले. तर काय झाले तर सकाळी तिथे भाडं सोडलं होतं, म्हणजे आमचे आदरणीय सरपंच महेश काका यांचं तिकडे मला वाटतं नळपाणी योजनेचं त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतला. तर तिकडे आमच्या वाडीतले म्हणजे माझे काका आहेत आणि योगी आहेत, त्यांना आणायला मी चाललो आहे आता थेट. आपली कोकणची परी आहे सोबत आणि माझ्यासोबत शुभम आहे. तर आता जाऊया आपल्या कोकणच्या परीसोबत जाऊया थेट परचुरी गावामध्ये. जाताना तुम्हाला समजेल की कशा प्रकारे जाताना परचुरी गा गाव लागतो. नदीच्या किनारे एक छोटंसं गाव आहे परचुरी गाव, सुंदर गाव आहे. तर त्या गावात चाललो आहे तिकडे. आणि हे माझी परी, कोकणची परी, आणि आपल्यासोबत आज आहे शुभम भाई. हेअरस्टाईल बघा, अजय देवगण स्टाईल, इकडे बघ रे. तर आता आम्ही इथे थांबलोय, स्मशानभूमीजवळ थांबलोय, स्मशानात थांबलेलो इथं. तिथून व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, म्हणजे आमच्याच गावात आहे. आणि इथे ही समोर आहे ती कमानी आहे. आता ह्या कमानीतून लेफ्ट साईडला खाली जाणार. तर ही आहे आमची खालची कमानी आणि इथून आमचा गावाला सुरुवात होते, आमचा कोंडे गाव. आणि आता आपण चाललो इकडे. हा वरती रोड जातो तिकडे जाखादी गणपतीपुळे साईडला जातो आणि हा खालती जातो तिकडे संगमेश्वर साईडला. ब्रिज क्रॉस करायला लेफ्ट साईडला गेला तर करजुवे, डिंगणी, मागजन, पिरदवणे आणि राईट साईडला संगमेश्वर, मुंबई गोवा हायवे. वातावरण मस्त वाटतंय ना पाऊस पडल्यावर? पाऊस पडला भारी वाटत रे, मस्त वाटतंय बघ. फर्स्ट वर आहे गाडी, त्याच्यामुळे. ही फुणगूसची ग्रामपंचायत आताच नुकतेच बांधकाम झालं त्याचं. आणि आता आपण चाललो इकडे पुढे. इथे संकेत गुरुचं घर आहे, गुरु गुरुजींचं आमचं घर आहे, जे आमच्या प्राथमिक शाळेला आम्हाला वर्ग शिक्षक होते. आणि इकडे मंदिर आहे. आणि हे जिल्हा परिषद शाळा फुणगूस मराठी, या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त झाला. आणि आता आपण इकडून लेफ्ट घेतलाय, गाडी बंद झाली असती, चौका झाला. इकडे मागच्या तीन वर्षापूर्वी ना पाणी भरलं होतं इकडे पूर्ण सगळं, म्हणजे ते घर पण अर्ध मला वाटतं अर्ध पाणी लावतं घराला. सूरज दादाचं घर आहे, सूरज लांजेकर आंबेवाले.
इकडं पूर्ण पाणी भरलं होतं इकडे तीन वर्षापूर्वी, ज्यावेळेस महाड चिपळूण कोल्हापूरला पूर आला होता ना, त्यावेळी इकडे पूर्ण पूर्ण पाणी. असं वाटत पण नव्हतं की इकडे काय शेती वगैरे आहे. तुला वाटतंय बसीन खतरनाक. आणि इकडे आता वरती एक उजव्या साईडला रोड जातो, तो वरती कांबळेवाडीत जातो. दशा त्याच्यानंतर राख्याचं घर आहे तिकडे. दशा राखे एकत्र भाव आहे, सख्खे भाव, त्यांचं घर तिकडे वरती. हा रोड गेला ना तो वरती कांबळेवाडी. आणि आपल्याला तिथून सरळ पुढे जायचं आहे. तिथे कळी वठार आहे. त्याच्यानंतर फुणगूस गावाच्या आणि पंचक्रोशीतले सुप्रसिद्ध असं भजन सम्राट आणि आमचे मित्र गौरव बुवा पांचाळ, त्याचं घर इथे आहे. हे त्याचं घर आहे, हे घर आहे. आणि इथे आतमध्ये आहे ना ते गणपतीचं मंदिर आहे तिथे. संकल्पपूर्ती श्री सिद्धिविनायक गणपती देवस्थान कडेवटा हे एक कमान आहे. आणि हा रोड जातो सरळ तिकडे खाली आहे मंदिर. मंदिर पण छान आहे. आता हा रेल्वेचा ब्रिज क्रॉस केल्याच्या नंतर परचुरी गाव लागेल. हा बघा कसला वाटतोय सीन, दाखवतो तुम्हाला. आता आपण बरोबर बोगद्यावर उभे आहोत. आणि हा ब्रिज परचूरचा रेल्वे ब्रिज. तिकडे संगमेश्वर, तो बोगदा दिसतोय तिकडून गेलं की संगमेश्वर. या इथे मध्ये रोड आहे. हे बघा एक व्हाईट कलरची गाडी आली, हा रोड आहे आपला. आणि इकडे कसला वाटतंय खतरनाक, एक नंबर. ही कळंबटवाडी. आता परचूर गावाला सुरुवात झाली आणि पहिली वाडी लागते कळंबटवाडी. ते वरती जायला उजव्या साईडला रोड आहे.
तिथे त्यांचं पर कळंबडेवाडीचं न नमन आहे आणि आमचे भाऊजी रोहित कळंबडे शाहीर आहेत. हे बघा इकडे वरती कळंबडे वेद्रेवाडी आणि श्री चंडिका देवीचं पण मंदिर आहे. हा रोडने सर्व वरती जायचं. खतरनाक वाटतं एकदम, बरोबर ना? थांबून ठेव पूर्ण. मंदिर इकडे आहे.
हे आहे दत्त साई मंदिर. बांधकाम पण नुकतंच केलं आणि मस्त सुंदर मंदिर आणि बांधकाम सुद्धा सुंदर आहे. आणि आता आपण परत पुढे चाललोय. अं, थोड्या किलोमीटरवर गेलं की परचुरी कोलंबे ब्रिज लागेल.
हा.
आणि आता आपण आलो, हे आहे राज आणि साईचं घर.
चालू ठेव.
दाखवतो आहे.
पण घ्या.
हा.
हा कॅमेरा आता फिरव इकडून, इकडून आता इकडे फिरव. हा आता फिरव, कॅमेरा चालू.
तर मंडळी, हा आहे परचुरी ब्रिज आहे, परचुरी आणि कोळंबे ब्रिज म्हणायला काय हरकत नाही. आता आम्ही इथे थांबलो आहे. हा इकडे जो दिसतोय हा समोरचा मुंबई गोवा हायवे आहे, त्याचं अजून रस्त्याचं काम चालू आहे. आणि आता आम्ही परचुरी ब्रिजवर येऊन थांबलो आहे. पाणी बघा, पावसाची रिमझिम सुरुवात आहे, सतत आहे, सतत पाऊस पडतो, त्याच्यामुळे पाणी एकदम गदूल आहे. हे बघा, आणि शाळा पण सुटले पोरांची. हे बघा पोरं बघा, शाळा सुटलेत, कबड्डी वाटतं खेळून आलेत, स्पोर्ट्स. पाणी जाम पाणी आहे. पावसामुळे वातावरण बघा खतरनाक एकदम, जाम भारी. कोल्हापूरला पाणी ज्यावेळेस भरलं होतं त्यावेळी हा ब्रिजसुद्धा पाण्याखाली गेला होता. भरपूर पाऊस पडला तर पाणी पण भरपूर होतं. ही शेती दिसते ना, ही शेती पण सगळी पाण्याखाली गेलेली आहे. तो आजोबा हॅलो काय? हो होय. आणि इकडे वरती आहे ना कोळंबे हायस्कूल आहे. पोरं बघा कशी मजा मस्ती करत चालले शाळा सुटल्यावर. एक जुनी आठवण ताजी झाली. आमचं बालपण पण असंच होतं. इकडे मंदिर आहे, सोमेश्वर मंदिर, वरती मस्त आहे. आणि त्याचं उंच असल्यामुळे साईडला पर्याय आहे, भारी वाटतं. जर मला वेळ भेटला तर नक्कीच ते मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. भारी म्हणजे खतरनाक वाटतं, जुन्या पुरातन काळातील मंदिर आहे ते. आणि आता आपण सरळ आलोय इकडे, आता आपण चाललोय वेल्हेवाडी, इकडे चाललोय. आणि लिंगायतवाडी वरचा वाटा वाटत वाटतं ना, कसलं वाटतंय बस सीन खतरनाक.
सीन पण खतरनाक वाटतं. हा जो सरळ रोड जातो इकडे आपल्या भावाचं घर आहे, म्हणजेच ज्याची गणपतीमध्ये गाणे येतात, सुपरहिट गाणे, असा शुभम माटल त्याचं इकडे वरती घर आहे. आणि इकडे वेल्लेवाडीमध्ये रोड होतो. आणि आता आपण आलो आहे स्वामींच्या मठाजवळ. स्वामींचं मठ आहे, आतमध्ये मूर्ती आहे स्वामींची सुंदर अशी. आता आपण इथे थांबलो. आपल्याला इथे म्हणजे काकांना आणि योग्याला इथून घेऊन जायचं आहे. पाचचा टाईम दिला होता. वाजले किती वाजले रे?
वाजले सव्वा पाच.
सव्वा पाच झालेत, येत असतील. आपल्याला आता इथून घेऊन डायरेक्ट आपण कोंड्यात जाणार, देवाची वाडी. तर आपण इथे थांबलो आहे. स्वामींची मस्त अशी सुंदर अशी मूर्ती ही बघा, श्री स्वामी समर्थ. इथे मला वाटतं प्रत्येक दरवर्षी एक चांगला कार्यक्रम राबवला. तिथे नमन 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 असतं आणि नाटक पण असतं इथं. कमी घर आहेत पण कार्यक्रम एकदम सुंदर पार पडतात. आपण इथे थांबलो आहे. हे बघा, चंदरकरवाडी, दुधमवाडी, सुतारवाडी.
चला आता मोठे झाली.
<laughs> बाबाने आले. <laughs> तर आता आपण निघालोय. आबानी योग्यादा बसलाय, शुभम माझ्या बाजूला बसलाय. आणि आता परतीचा प्रवास परचुरी दुदुमवाडी ते कोंडे देवळाची वाडी आपण निघालोय. चला तर मंडळी बघूया व्हिडिओत काय काय आपल्याला पाहायला मिळतं ते.
बरं नाही, जवळून घ्यायचं, बाहेरून बाहेरून घे आणि परत आता मागे पण फिरव, मागं फिरव. बरं वाटतं ना? तर इथं मेडिकलला थांबलोय, योग्य त्याचं काहीतरी औषध घ्यायचं आहे. तर गेला इकडे मेडिकलला.
बाय बाय गं. होय.
घरी का जाता बाप?
अशीच जाते जरा, कंटाळा आलाय.
रोज येतोय की?
फोन करते.
तर आत्ता आबांना आणि योग्याला सोडलं घरी आणि आता मी चाललो इथे वरच्या शाळेच्या इथे. पव्याचं घर आहे, पव्याचं होचं घर. आणि हे आमची ग्रामदेवता आई श्री चौंडादेवीचं मंदिर आहे. पक्या काकांनी गुरा सोडला नाही संध्याकाळची.
तर मंडळी, आता मी आलो इथं वरती कातलावर आलो, आमच्या वरच्या शाळेची इथं वरती. आणि नुकतंच आबांना आणि योगेंद्र घरी सोडलं आणि वरती आलो आहे. तर मंडळी, आजचा हा आपला हा कोकण परीसोबतचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोण नवीन असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.